आणि डोळ्याचे कणकण सगळं डोकं हे रात्रभर दुखतंय बघा, काय सूचना झाली. मी आलते तेव्हा पण झोपला होता.
आलता का तुम्ही?
मग काय, किती 2-3 तास होते तुम्ही झोपलाच होता, उठलाच नाही.
मला माहित नाही.
हाका मारल्या तरी उठला नाही.
काल लई झालता.
आता माझा स्वयंपाक करून झाला आणि हे तुम्ही बनवली वांग्याची भाजी आणि चपात्या बघा. आणि सगळं आवरून पण झालंय. आता संध्याकाळच्या वाजल्या तर 9:30, 9:30 वाजून गेलं तर. आणि दुर्गा लागले रडाय, मोबाईल घेतला म्हणून. हॉस्पिटलमध्ये डबा द्यायचा आहे म्हणून वांग्याची भाजी आणि चपात्या केल्यात. आणि वरच्या घरी पण द्यायचा डबा, पूजा आहे आजारी. भरपूर केल्यात बघा चपात्या इथं अशा करून. हाय सगळ्यांना. तर बघा मी कालच्या व्हिडिओत म्हणलं होतं मी जाणार आहे आत्याकडं, मग मी गेले पण होते. हा देते बाबू थांब, तिला मागे जाऊन मोबाईल घेतलाय, देते की तुला नाही कॅमेरा धरा यायचा. मग सकाळी दुपारी बघा मी 2 वाजता गेले होते, 5:30 वाजता आले, तिथं बसले आत्यापाशी. आणि आत्याला पण थोडं बरं वाटतंय. आणि तिथं मग घरातलं आवरलं. देते की बाबू, पप्पी दे, पप्पी, हा पप्पी. आणि हॉस्पिटलमध्ये बघा वरण भात द्यायचा आहे, भात केलाय, वरण पण टाकलंय फोडणीला, उकळतंय. आणि मुलं पण खातात, म्हणलं आत्यांना पण द्यावं. मग आत्याच्या तोंडाला चव येईल म्हणलं. पूजा म्हणले भाकर पण करायचं आहे. मग चपात्या करायच्या होत्या, चपात्या रहित केल्या. म्हणलं आता 2-3 भाकऱ्या करावं. बघितलं का कशी रडती या, देते थांब. हा काय पाहिजे तुला सांग. हे तर माझा भात पण करून झालंय. मी अर्ध पातेलं भात केलाय बघा, कारण वरच्या घरी पण द्यायचंय. आणि इथं वरण शिजतं या, वरण पण भरपूर केलंय बघा. तुला खायचं ना दुर्गा मा वरण? नाही असं घट असं केलं, थोडं आटवायचं आणि थोडंसं पातळ ठेवलं या, अजून आटतंय बघा. आता भाकरी करायच्या 2-3, मग झालं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा रात्री हॉस्पिटलमध्ये डबा दिला आणि परत काय व्हिडिओज घेतला नाही बघा. म्हणलं आता तरी घ्यावा व्हिडिओ. तर मी बघा स्वयंपाक पण निम्मा माझा झालाय, स्वयंपाक केलाय. चपात्या इथं 4-5 चपात्या झाल्यात बघा, अजून लाटाच्या बाकी चहा ठेवला होता. आणि इथं वरण पण केलंय, वरण करून झालंय. आणि भात पण केलाय बघा, ह्याच्यामध्ये भाजलं माझ्या हाताला, त्या ताईंना द्यायचंय बघा म्हणून केलंय. तर चला आता राहिलेल्या चपात्या करते. आणि त्या भाऊजींना पण ह्यांना फोन करायला लावला या म्हणून, आणि डबा तयार झालाय म्हणून. तर मला पण आता बाकीचं काम उरकायचं. तर आता मी तर डबा बांधलाय बघा, ह्याच्यामध्ये दिले वरण आणि ह्या डब्यामध्ये भात, चपात्या दिल्या, 5 चपात्या भात आहे म्हणून 5 चपात्या दिल्या. आणि शेंगदाण्याची चटणी केली बघा, ती एक दिली. आणि भैया आल्यात आता डबा न्यायला. ते भाऊजी काय आलं नाहीत, लय वेळ झाला वाट बघत होते. ह्यांना वाटलं जेवाय जेवाय का नको म्हणताय भैया?
जेवून आलो आताच.
जेवण आलाय म्हणलं, थोडं खाल्लं असतं तर. काल का आला नाहीत? येतो म्हणलं आला नाहीत.
काल काय दिवसभर झोपूनच होतो.
मी आलते तेव्हा पण झोपला होता.
आलता का तुम्ही?
मग काय, किती 2-3 तास होते तुम्ही झोपलाच होता, उठलाच नाही.
मला माहित नाही.
हाका मारल्या तरी उठला नाही.
काल लई.
हां, असू द्या. तुम्ही नेताय का डबा मग?
हो.
बरं.
बांधला का?
बांधलाय. ते भाऊजी येतात म्हणून व्हिडिओ काय घेत नव्हती. म्हणलं आता तरी घ्यावा, भैया आल्यात तर. घरातले असली माणसं तर घेऊन वाटतं, नाही तर नाही. शंभू गेलात बघा हॉस्पिटलला डबा घेऊन. आणि आता बघा दुपार होत आली आणि मला आता बरंच काम माझं बाकी आहे. मला भांडी घासायच्यात, पाणी तर नाही नळाला, पाणी नसल्यामुळे ते पटकन उरकतच नाही. ते थोडं पाणी येतं नळाला, वेळ लागतो बघा. आणि कपड्याचे पण ढीग पडलाय, कपडे धुवायच्यात मला बादलीवर कपडे. आणि ह्या डोळ्याची कणकणी सगळ्या अंगात उतरले, 2-3 दिवस झालं. पण आपलं जसं ढकलत चाललंय, कोणाला एक नाही दोन नाही, आपलं हाय असं सहन करावं म्हणलं. आणि आज तर जरा जास्तच होतंय, असं आभाळ आलं ना असं जास्तच ठणकं मारलेलं होतंय बघा. सहन तर काहीच होत नाही, पण आपले तशीच सहन करते मी. पण डोळाच काय नीट लवकर बरा व्हायला झाला आणि धाप भरती मला तर रात्रीपासून रात्रभर झोप पण लागली नाही मला. काय झालंय काय माहिती, असं वाटतंय काहीतरी झालंय काय मला काय माहिती. ह्यांना पण काय म्हणले नाही, काय माहिती असं का होतंय मला काय कळनाच झालंय. तर म्हणलं आता धुणं भांडी करून घ्यावं. असं सहज मुलांना बोलायचं म्हणलं ना तरी मला असं दम लागतोय बघा, असं पोटात चटणी टाकल्यासारखी आगाग होती, मला काय सुधरानाच झालंय असं. आणि डोळ्याची कणकण सगळं डोकं हे रात्रभर दुखतंय बघा, काय सुचना झालंय. आणि आता दुर्गाला पण आंघोळ घालायची मला. राध ओमने तर केल्या हाताने आंघोळ्या नाही, ओमला मी घातली, तो करानाच आज हाताने आंघोळ. 2 दिवस तीच हाताने करत होता. म्हणलं मम्मी तूच मला आंघोळ घाल, म्हणलं घालते. मग त्याला चपात्या बंद केल्या आणि त्याला आंघोळ घातली. गेला बाहेर खेळाय, जेवला पण नाही, नुसतं चहा दूध ही प्याला आणि थोडंसं खायला खाल्लं, चहा बिस्किट तसाच गेला खेळाय. म्हणलं आता घ्यावा उरकून बघा. आणि आभाळ तले आलं या, कपडे तर कधी व्हायचे वाळायचे काय माहिती. आता कपडे धुते म्हणजे सकाळनं आंबट ओलेच राहतात, फॅनच्या हवेला तरी एवढे तेवढे सुकतात बघा. मग आता फरशी पण पुसायची आणि पाय तर नुसतं गळटल्याने झालं तर म्हणलं तसली पोड्या असते ते आणून पिवा पिवा म्हणलं, त्याने तरी जरा बरं वाटन बघा. आणि कालच्यापासून फरशी पुसलीच नाही, म्हणलं आता तरी पुसून घ्यावा सगळं काम झाल्यानंतर. तोपर्यंत असतात 4-5 बघा. आणि दुर्गाला पण आंघोळ घालायची आणि थंडी पण वाजते लय. आणि सकाळनं पण मला उशीर झाला उठाय, मी 8 वाजताच उठले सकाळी, म्हणजे मला झोप नव्हती रात्रभर. आणि सकाळी 8 वाजता उठले आणि मग पारस हे काढलं. मग पारस हे ठेवून पण स्वयंपाक तरी कसा करणार ना, ते करू पण वाटत नाही घरादारात सगळे घाण असल्यावर, ते पण करणं गरजेचं आहे. ते गेला आधी, मग उरकलं बघा. आणि पोरं पण खेळतात तिकडं, एकटंच खेळतात.
पोरं पोरं खेळतात मुलं बघा तिकडं. त्या दुर्गा पण गेली आणि इकडं चपात्या भाकरी वाळाय ठेवल्यात. रोज किती पण शिळं पडतंय, तसंच भुरा लागतो. थोडं हडकवायचं त्याला दिवसभर हवेला ह्याला, आणि मग त्या दुधाला काकणला द्यायचं बघा ते पिशवीत घालून. ते गाया हे खात्यात, गुरं त्यांचे खात्यात बघा. दोन पण पडलंय धुवायचं. तर घ्यावा म्हणलं उरकून, तोपर्यंत संध्याकाळ होतं एक एक उरकूस तर. आणि लय धावपळ केली की असं जास्त दम लागल्यानं होते, म्हणून होईन तसं करते आपली. 2-3 जागाचा स्वयंपाक करावा लागतो, त्याच्यामुळे उशीर होतो आणि वेळ पण जातो. आभाळ आल्यामुळं टायमिंग कसं जातो ते पण कळत नाही बघा. त्यात मध्ये डोळ्याची जखम नसते ना, मग काय वाटलं नसतं. हे काय दुखायचं राहणं असं खोल लागलं. तुम्हाला तर सांगून काय फायदा, परत तुम्हीच म्हणता कशाला तुझं गाराणं सांगते नाही का, सारखं सारखं तेच. म्हणून आपलं बोलायचंच बंद केलं होतं. ते चुकून तोंडात येतच बघा, सहन नाही झालं ते व्हिडिओ पण होतं, सुचत नाही ह्याने काय बघा, हात पण लागून देत नाही. असं आभाळ जास्त आलं ना लय दुखतं, ठणकं मारल्यानं होतं ते. तर असू द्या, आता मग संध्याकाळी टायमिंग होतंय तर 6, 7, 8 वाजले की लगेच स्वयंपाकाला लागायचं, दवाखान्यात डबा द्यायला. मग ते करायचं. त्यांचं पण बाळा आजारी. मी ह्यांना 4-5 दिवस झालं म्हणते, अहो मला घेऊन चला बाळाला बघायला. सगळे जाऊ जाऊ आले, मलाच नाही ह्यांनी नेलं बघा. ह्यांनी मला रोज नादी लावतात, नेतो नेतो, आणि दुसरंच कामं करतात, दिवसभर घरी येत नाहीत. एखादा येडा एक दोन येडा हाणतात आणि थोडं त्यांचं काम असतं, त्याच्यामुळं धावपळ होते. मग मला काय नेतच नाही. म्हणलं संध्याकाळी आपणच जाऊ म्हणलं डबा घेऊन, म्हणजे त्यांना पण डबल येडा नको पडायला. मी येते म्हणलं, नेतो म्हणलं. रात्री पण म्हणलं होतं नेतो, पण नाही नेलंच नाही, म्हणजे टायमिंगच भेटाना. म्हणलं आज तरी जावं त्या बाळाला बघायला, छोटंच 4 महिन्याचं बघा. आणि म्हणलं त्या ताईंना पण बरं आहे काय असं विचारावं म्हणलं, जावं म्हणलं संध्याकाळी बघ. तर असं ते मी घेते उरकून आणि बघू संध्याकाळी काय बनवायचं ते. माळवं पण संपलंय, आणायला होते ह्यांना. आता दिलंय वरण भात शेंगदाण्याची चटणी. आणि रात्री पण आत्याला मी दिलं गरम गरम वरण भात आणि भाकर. हे एकच भाकर दिली ती. पूजा म्हणली स्वयंपाक खायचा आहे सकाळी केलेला तसाच. आणि भाऊजी तर काय बाहेरनं जेवण येणार होतं, बाहेर गेलं. मग आत्यांना आणि पूजाला वरण भात हे दिलं, शंभूला ह्यांना डबा भरून दिलं. तसलं खोलगट भांडं असतं ते, म्हणलं चव येईन तोंडाला जरा चांगलं केला होता. गरम गरमच दिलं, तव्यात भाकर काढल्या अशी दिले, त्या भाऊजींजवळ दिलं होतं. म्हणलं जाता जाता त्या ह्यांनी काय अजून आलं नाही, म्हणजे भाऊजी निघाला आणि ह्यांनी आलं बघा. असं झालं. मी डबाच बांधत होते, मग भाऊजींनीच नेऊन दिलं त्यांना जाता जाता. असं झालं. तर असं आता मी घेते उरकून, लय उशीर व्हायला लागलाय, तर व्हिडिओ पण मोठा होतोय लय.